नमस्कार, राशोर एंटरटेनमेंट मध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. Actor to character या जर्नीमध्ये आपल्या सोबत आहे प्रफुल्ल लोंढे. तर या जर्नीमध्ये आपण बघणार आहोत एखाद्या ऍक्टरचे प्रॉब्लेम काय असतात, एखाद्या ऍक्टरला टेक्स्ट मिळाल्यानंतर तो कसा अप्रोच होतो त्या टेक्स्टला, त्या परफॉर्मन्सला, त्याचे प्रॉब्लेम आल्यानंतर तो कसे ओव्हरकम करतो. तर यासोबत आपण प्रफुल्ल लोंढे बद्दल आपण जाणून घेणार आहोत. आयुष्यात आपल्या आयुष्यात पास्ट एक्सपिरियन्स होऊन जातात आणि ऍक्टर असल्यामुळे आपण आपली बँक असते ऍक्टरची, इमोशनल बँक असते, एक्सपिरियन्सची बँक असते.
हं. हं. हं.
तर तू असं कधी तुझा अनुभव आलाय का की मी ते एक्सपिरियन्स कॉन्शियसली वापरल्यात?
हं. सुरुवातीला आपण सगळेच जे इमोशनल मेमरीमध्ये घरचे एक्सपिरियन्सेस, जे काय आधी घडलंय ते वापरत असतो आणि प्रत्येकजण वापरतो.
हां.
आणि आपल्याला वाटतं किंवा मग आपण काहीतरी वाईट घडलंय घरी, कोणतरी गेलंय असं समजून रडण्यासाठी जास्त करून आपल्याला ह्या एक्सपिरियन्सची गरज मला पडते किंवा प्रत्येकाला. आणि हसणं वगैरे आपल्याला प्रॅक्टिसने येतं किंवा आपण ते वापरण्याचा प्रयत्न करतो. इन the moment पण सुचतं. इन the moment आपण एकमेकाला तू माझा भाऊ मानतो वगैरे वगैरे. तर ते कॅरेक्टरचं होतं स्टेजवर. जेव्हा रडण्याची वेळ येते ना, त्यावेळेस आपल्याला घरी कोणतरी गेलंय असं काहीतरी करावं लागतं किंवा असं करतात, सुरुवातीला सगळेच करतात. पण नंतर नंतर ना तुम्हाला काहीतरी टेक्निक तरी पाहिजे असं मग म्हणतात, कारण टेक्निक पाहिजे काहीतरी आणि खरंच गरजेचं असं टेक्निक. नाहीतर मग तुम्ही किती दिवस त्या लोकांना मारत राहणार आहे, घरच्या लोकांना मारत राहणार आहे. आणि मग मी सुरुवातीला हे खूप केलं. नंतर नंतर ना मी थोडासा अलिप्त राहायचा प्रयत्न केला की आपण ना ह्याची प्रॅक्टिस करू, ह्या सीनची प्रॅक्टिस करू. म्हणजे एक नाटक होतं, त्या नाटकात असं सीन होतं की तो बोलतो की आई नव्हती मला, पण बाबांनी आईप्रमाणे सांभाळलं मला.
हम्म.
तर आई नव्हती मला त्या वाक्याला त्या डोळ्यात पाणी येत नाही. बाबांनी मला आईप्रमाणे सांभाळलं, इथे डोळ्यात पाणी येतं. आणि मला ते आणायचं होतं. मग डिरेक्टर म्हटलं का इथेच पाहिजे, कारण ना आई नव्हती मला इथे तो त्याला तिथे आठवतंय आईबद्दल, पण बापाने आईप्रमाणे सांभाळलं मला, का आता मला बापाने इथपर्यंत साथ दिली तर मला तिथे डोळ्यात पाणी पाहिजे.
हम्म. इमोशनल.
म्हणजे हे कसं शक्य आहे, हे त्याच पॉईंट डोळ्यात पाणी आणायचं किती अवघड आहे.
Right right.
तर नंतर नंतर ते प्रॅक्टिस केली, क्लुप्त्या वापरून मग मी रडलो वगैरे त्याच नाटकात, किंवा तालमीला मी रडलो वगैरे, पण ते प्रयोगाला पाणीच येत नाही असं खूप वेळा झालेलं आहे माझ्या डोळ्यात पाणी आलं.
त्यासाठी तू टेक्निक काय वापरली? कारण तू म्हटलं की एक टेक्निक तू युज करत होता की सारखं डोळ्यात पाणी येणं पाणी येणं, किंवा आता सध्या टेक्निक काय वापरतो का, किंवा ते एक भाग होऊन गेलाय प्रॅक्टिस करून,
हा मला खरं सांग, हा टेक्निक आता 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 सुरुवातीला ना टेन्शन यायचं डोळ्यात पाणी येत नाही म्हणून. आता अजिबात टेन्शन येत नाही. आता कधीही पाणी येतं, कारण ती प्रॅक्टिस खूप झाली त्याची.
फोकस नसतो त्याच्यावर.
आणि आता असं सीनमध्येच आई आहे माझी, सीनमध्येच बायको आहे माझी, सीनमध्येच ताई आहे माझी, सीनमध्येच भाऊ आहे माझा जो आहे, म्हणजे राहुल माझा भाऊ आहे आणि तो मला काहीतरी बोलतोय, मला वाईट वाटतंय, मी रडतोय, तर मी राहुललाच भाऊ मानूनच तिथे इन the moment राहून मला त्या गोष्टी आता ते रडणं येतं किंवा तो सीन तयार होतो, वाईब्स कनेक्ट होतात.
हम्म. हो हो हो. हम्म. हम्म.
मला ना बिकट वाट वहिवाट या नाटकामध्ये अं, मणिराज पवार आणि तो नाही का त्याचं इन्स्टा पेजचं नाव आहे स्तानिस्लावस्की, प्रणव दादा, प्रणव दादा प्रणव दादा मागे फिरतो आणि असं जायला लागतो आणि ना त्याला फील होतं काहीतरी आणि मणीला पण काहीतरी फील होतं.
अच्छा. प्रणव टेंगसे. हो.
दोघं जण हग करतो.
ते हग करतात.
आई शपथ, इतका आवडायचा सीन का बास रे बास.
हं, हं.
का खरंच त्यांनी एकमेकाला तसं मानलं, इतकी ती फ्रेंडशिप त्यांच्यामध्ये होती किंवा खरंच ते मित्र आहेत ना रे. ते जे घडणं आहे ना ते ऑन the stage व्हावं, इन the moment व्हावं, ह्यासाठी माझी प्रॅक्टिस चालू आहे सध्या.
हं.
किंवा मी ती प्रॅक्टिस करून आता जम जमतं मला ऑन स्टेज रडायला म्हण किंवा पुन्हा रडायचंय.
हं, हं.
ज्ञानेश्वर माऊलीमध्ये खूप वेळा रडायला लागायचं, रड आता परत रड, आता तुझा क्लोज लागला आता रडलंच पाहिजे, आता जमायला लागले.
हं, हं, हं.
का असं कधीच नव्हतं का ग्लिसरीन लावा आणि मग डोळ्यातून पाणी आणि ते नाही.
पण मुळात रडणं हा फोकस नव्हता.
हा, इन the moment राहणं आणि तुला फक्त फोकस त्या इमोशन्सवर करायचा आहे.
in the moment राहणं हा.
मानू शकतो आपण, ते होऊ शकतं. अरे मी राहुल आता मला भाऊच वाटायला लागला असं नसतं, त्या मोमेंटला ते येतं. ती प्रॅक्टिसचा भाग आहे. म्हणजे विक्रम गोखलेंचा पण एक व्हिडिओ होता, त्यामध्ये ते बोलतात की हसण्याची प्रॅक्टिस करायचो आम्ही, आम्ही रडण्याची प्रॅक्टिस करायचो.
राइट, राइट.
अरे काय नक्की कसं असतंय बॉडी लँग्वेज, कसं कॅरेक्टर पकडतात, काय भावलंय, तुला काय आवडलं इरफान मधलं, तुला काय आवडलं नसीरुद्दीन शाह मधलं वगैरे, ते विचारून विचारून झालंय, पण ते नाही मिळत खरं. ते खूप आपल्या इनर प्रोसेसमध्ये असेल, आवडत असेल सौंदर्यशास्त्राप्रमाणे, कारण आस्थेटिक चांगले वगैरे असं काय म्हणू शकतात लोक. एक जादूगार आहे कोणीतरी, तर तो बोलत असताना त्याने सांगितलं की अशी एक संख्या मनात धर कोणती पण, चला आपण तुझ्यावर ट्राय मारून बघू.
धरली मी धरली.
आधीच धरले का? मग नाही, मग होणार नाही.
धरली. नाही सर, दुसरी धरतो मी.
हा ओके. आता ना नाही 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 तीच संख्या धरली तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
<chuckles>
कोणती पण एक संख्या मनात धर, शून्य ते दहा पर्यंत कोणती पण एक संख्या मनात धर.
अच्छा. अच्छा.
ओके. आणि त्याचा एक पत्ता लक्षात ठेव, कोणता पण एक पत्ता जो असं ब्राईट कलरचा असेल, पकडला.
हो. हां.
ती संख्या सात आहे का?
हो.
आणि तो पत्ता बदाम सत्ता आहे का?
हो.
कसं काय? हा, आता मी तुला सांगतो बॉडी लँग्वेज थोडं. मी त्या तो इंटरव्ह्यू खरंच मला भारी वाटला. आणि नाही नाही मी सांगतो तुला, नाही पण मला उत्तर द्यायचंच आहे, तू आधी बोलून घे.
तर तू कसं काय केलं मग? कारण त्या ऑडि ऑडियन्सला आपल्या. हां. तर अ, जेव्हा ह्याने विचारलं की कुठलातरी काउंट धर मनामध्ये, मी अकरा धरला होता. अकरा नंबर आणि नंतर तो म्हटला एक ते दहा मध्ये धर. मग मी सात रँडमली आला सात धरला आणि नंतर तो म्हटला पत्ता. पत्ते मी काही खेळत नाही. तर मी मला बदाम माहिती आहे फक्त <chuckles> किंवा जास्त बदामच माहिती आहे. तर बदाम धरला मी. तर ह्याच्याबद्दल आपण बोलूया की ॲक्चुअली ते धरलं होतं.
हा, तर काय होतं काय, ज्यावेळेस मी बोलत होतो ना तुझ्याशी, त्यावेळेस मी तुला म्हटलं की झिरो ते दहा पैकी एक संख्या मला धर.
हां. मी
तर ही ह्युमन टेंडन्सी आहे की माणसाला झिरो ते दहा म्हटलं का सातच दिसतो. ही ह्युमन टेंडन्सी एक तर पहिली गोष्ट.
हां, हां.
आणि मी ज्यावेळेस तुला बोलत होतो ना त्यावेळेस माझा हात असा होता, माझा हात असा होता, असा होता.
ओह! हो.
तर तू कोणतरी ब्राईट कलरचं लक्षात घे पान.
हो, हो.
तर मी बदाम करत होतो.
रेड, रेड.
तर हे असं त्या जादूगाराने सांगितलं, हे माझं नाहीये अजिबात,
आणि ते त्याने जेव्हा एक्सपेरिमेंट केला तेव्हा हेच असं होतं.
त्याने हेच केलं होतं म्हणून मी तुझ्यावर वापरायचा प्रयत्न केला.
अच्छा.
ह्यात काय मला सक्सेस मिळत नाही आता, कारण सगळे हुशार झाले.
<chuckles>
झिरोच पकडतो असं करतात लोक.
मग त्यांनी व्हिडिओ बघितला सर.
<laughs> खूप लोकांनी बघितला व्हिडिओ. पण मला म्हणण्याचा उद्देश काय कळ- कळतंय का, का बॉडी लँग्वेज आपण जेव्हा बघतो ना समोरच्याचं, तर बॉडी लँग्वेज अफेक्ट करत असते, ती तुझ्यावर अफेक्ट होत होते ना.
काहीतरी बोलत असते.
त्या जादूगारने जेव्हा त्या इंटरव्ह्यूअरला सांगितलं त्यावेळेस त्यांनी दोन बोटं केली अशी, हे पाच सात अंक, ओके, हे बदाम केलं, त्यामुळे ते तुझ्यावर अफेक्ट करत असतं सबकॉन्शियस माइंड वर.
हो, हो. हां, हां. ओके. आणि राइट, राइट. राइट.
हे बॉडी लँग्वेजचा परिणाम हा. तर म्हणजे लो- मुली म्हणतात का मला स्पर्श कळतो, त्या मुलाची नजर कळते वगैरे, ती कशी कळते हा विचार का त्यांना कळत सांगता येत नाही, पण ते या मार्गे त्यांना कळत असतं.
पण सबकॉन्शियस माइंड. हो. ललित कला केंद्रामध्ये असताना सह्याद्री प्रयोगमध्ये तू अभिनय केला प्रदीपच्या नाटकामध्ये, अजिंक्यच्या आणि ऋषिकेशच्या.
मला स्पर्श कळतो. हम्म. हम्म.
तर या नाटकांमध्ये तू वेगवेगळे पात्र केले, तर त्या पात्रांबद्दलचे तुझे अनुभव काय होते?
हम्म.
कारण प्रत्येक पात्राची एक जर्नी होती आणि इमोशन वेगवेगळे होते आणि त्यांची एजही वेगळे होते, बॅकग्राऊंड वेगळे होते, तर त्याच्याबद्दल आपण बोलू शकतो.
हम्म. हम्म. ओके. अं, ऋषिकेशचं लँड ऑफ गोल्ड, प्रदीपचं एन्थ आणि अजिंक्यचं नाटक. तर प्रत्येकाची वेगळी प्रोसेस होती. आणि ना मला असं वाटतं का ललितचा प्रत्येक जण ऍक्टर म्हणूनच आधी आलेला असतो, तर प्रत्येकाचं एक क्राफ्ट तयार झालेला असतं.
राईट.
तर मला ना असं ऍक्टिंग मी शिकलो, असं ऍक्टिंग मला आवडतं, माझा हा फॉर्म आहे. हा प्रत्येकाचा एक फॉर्म असतो. अजिंक्यचा फॉर्म आहे, ऋषिकेशचा फॉर्म आहे, अं, प्रदीपचा एक फॉर्म आहे. तर त्या पद्धतीनेच तो त्याच्या ऍक्टरला बिल्ड करत असतो किंवा फीड करत असतो, ह्या गोष्टी आहेत बरं का, ह्या असं असं करायचं बरं का आपल्याला.
राईट.
तर मला तिघांचे प्रोसेस खूप आवडल्या. अं, काही प्रोसेस मला क- काही गोष्टी कळाल्या नाहीत मला, पण मला ना मजा यायची. अं, विशेषतः अं, ऋषिकेशच्या नाटकामध्ये लँड ऑफ गोल्डमध्ये, कारण अं, त्याने जे लिहिलं होतं ते खूप मी पण जगलेलो होतो ना, त्यामुळे ते कनेक्ट खूप लवकर झालं. आणि त्याने सुरुवातीला फक्त बॉडी लँग्वेजवर काम केलं. बॉडी लँग्वेज म्हणण्यापेक्षा फिजिकल डान्स वगैरे ह्या फॉर्ममध्ये गेलं. थोडे डान्स फॉर्ममध्ये मला जमत नव्हतं, पण तिथे मजा खूप आली त्या नाटकाची, कारण ते सगळे डायलॉग कनेक्ट खूप लवकर झाले.
राईट.
एन्थमध्ये प्रदीपच्या नाटकामध्ये अं, पृथ्वीवरच नाहीये मी, वेगळ्याच विश्वामध्ये आहे.
वेगळाच विषय होता.
आणि तिथे मला मी गोष्टी मॅनेज करतोय, मग मी हे आहे ते, तर मला असं कमांडिंग रोल आहे का भाई आता मीच वाघ आहे, आता मीच आहे, बाकी कोणी नाहीच आहे आता. हे वाला मी कधी केलं नव्हतं, तर ते खूप चॅलेंजिंग होतं.
हो.
हा.
तू ज्या तीन डिरेक्टर सोबत काम केलं तर त्यांची एक्सरसाइज सांगू शकतो का, की मी डिरेक्टर सोबत हे काम करताना त्यांनी ही एक्सरसाइज घेतली, म्हणजे आमच्या ऑडियन्सलाही हेल्प होईल की हा ह्या ह्या गोलला पोहोचायचंय तर डिरेक्टरनी ह्या अशा प्रकारे एक्सरसाइज घेतली.
हा. हा. हम्म. कुठेतरी ना डिरेक्टरला सरेंडर व्हायला पाहिजे आपण, जे मी होत नव्हतो. नंतर नंतर मी झालो, सुरुवातीला होत नव्हतो मी. आणि ते त्याला कळायचं अजिंक्यला, अरे तू होत नाही, तू कनेक्ट होत नाहीये. जे नंतर मला त्याने सांगितलं का अरे असं असं कर म्हणून, मग मी सिम्पल वेने त्याने सांगितलं तसं गेलो आणि ते झालं. तर त्याचं म्हणणं असं होतं की तुला आता तिथे काय करायचं, तुला रुचाला प्रपोज करायचं, रुचाला तुला इथून घरी घेऊन जायचं म्हणजे जायचंय, तेवढंच लक्षात ठेवायचं. मग ती जे बोलते त्याला will counter will करत राहायचं. का ती बोलते ना, मग ती जर तयार नाहीये तर मग काय काय वापरू शकतो मी तुला आता, का मग मी तिला शांत बसेल, जे जनरली मुलं करतात, मी शांत बसलो आता, का चल ठीक आहे मी बोलत नाही आता काही, कारण मी जर काय बोललो तर मला वाटेल का तुला काय वाईट वाटलं का, काय झालंय का प्रफुल, असं काहीतरी ती करेल. असे मी टूल यूज करेल ज्याने ती माझ्यासोबत यायला तयार होईल.
Right, right.
हे अजिंक्यने घेतलं ना, तर ते मला लय भारी वाटलं. अरे हे भारी की, का तू नंतर विचार कर डायलॉगचा,
स्ट्रॅटर्जीज.
तुझं हा तू काय करतोय का तुला तिला घरी घेऊन जायचं एवढं लक्षात ठेवायचं. ते बिल्ड खूप छान झालं रे.
हो.
आणि अं, जे काय जान्हवीसोबत असेल तिनं आधी येतात पोरं वगैरे, टवार पोरं आलेत वगैरे, ते वातावरण तुम्ही लक्षात ठेवा. का खुर्च्या तुटल्या तिथं पार त्याने ते निर्माण करून ठेवलं होतं.
उद्ध्वस्त झालं.
आणि त्या मेंटॅलिटीचं म्हणजे जे माझ्या मनात ते घडलेलं आहे ऑलरेडी, तेच माझ्या अवतीभोवती आहे. त्यातून माझं रुचावर प्रेम, त्यातून मला जान्हवी ओढतीये.
हं.
तर ते त्याने स्वतः अशा गोष्टी पेरल्या होत्या खूप. ऋषिकेश त्याने आधी खूप डान्सवर काम करून घेतलं, त्याने खूप आधी प्रोसेस चालू केली होती ऋषिकेशनी. आणि अं, त्या दरम्यान मला मजा का आली, कारण मला जुन्या माझ्या गोष्टी आठवायला लागल्या. आणि त्यात एक डायलॉग होता, नाटक करतोय नाटक जगतोय पण मजा नाही यार, असं काहीतरी ते, आता मला ते आठवत नाही व्यवस्थित. खूप छान लिहिलं होतं त्याने ते. आणि हे सगळं मी जगून आलो होतो अं, ढोले पाटीलमध्ये असताना वगैरे. म्हणजे नाटकाच्या दरम्यानचे जे काही किस्से होते ते ते मला उपयोगात आले खूप. प्रदीपची एक प्रोसेस होती, मगाशी मी तो सांगितलं बॉडी लँग्वेज वगैरे.
हो, हो.
तो सांगायचा की आता मी ना काहीतरी मनामध्ये ठरवलंय आणि मी ते असं युनिव्हर्समध्ये सोडतोय. तर मला ना मगाशी पण सांगायचं राहिलं की ऍक्टरचे, प्रत्येक ऍक्टरची काहीतरी वेगळी शैली असते, तशी डिरेक्टरची पण असते.
डिरेक्टरची.
का तो ना आमच्यामध्ये येऊन म्हणायचं की आता काहीतरी कलरचं नाव घ्या सगळ्यांनी, टाळे वाजवले कलरचं नाव घ्या. आणि त्या त्याने ते खूप घेतलं आमच्यात आणि मी ते खूप वापरायचा प्रयत्न केला. का रे अं, का मी ठरवतो यांना हे बोलायला, मी ठरवलंय, मी लावलंय बोलायला हे, कारण ही पात्र तेच बोलणार आहेत जे मी आत- मी ठरवलेलं आहे, मी लिहिलंय हे सगळं, मी ठरवलंय सगळं, असं तो म्हणायचं इम्प्लिमेंट कर, ते दिसलं पाहिजे.
लिहिलंय. हो.
हे जाम अवघड होतं.
Right, right. स्टेजवर ॲक्टिंग करताना तुला असं कधी झालंय का, की आपण कॅरेक्टर सोडून ॲक्टरला जास्त प्रमोट करतोय किंवा ॲक्टर जास्त आपला दिसतोय? एक्झाम्पल ॲडिशन घेतो आपण किंवा टाळ्यांसाठी आपण टाळ्यांचे वाक्य असतात किंवा टाळ्या आल्या की
हां, हां. हां, हां. हे ललितला आल्यानंतर हे कॉन्शियसली झालं नाही. ललितच्या अगोदर हे खूप वेळा झालं, कारण ऑडियन्स बेस्ड नाटक करायचो.
हो.
आणि ललितच्या नंतर म्हणशील तर नाटक नाटकच्या वेळेस एक व्हायला लागलं. आणि मग मी ॲक्टरला थांबवलं का नका असं काय करू, जे लिहिलंय तेवढंच करा, नका तुम्ही, कारण नंतर मग काय होतं, काय होतं काय, तुझा नाटकाचा काहीतरी विषय असतो, तुला काहीतरी पोहोचवायचं असतं, ते राहतं. म्हणजे नाटक केलंय मी आणि नाटकानंतर ना काहीतरी प्रमोशनसाठी काहीतरी लोकं आलेत माझ्या आणि ते त्यांचं प्रमोशन करतात का आमचं एक सॉन्ग येत आहे, आमची हिरोईन, आमचा हिरो. आणि मग नाटकाचा काहीतरी विषय मांडलेला असतो मी, लोकांमध्ये रुजलेलं असतं, तो विषय घेऊन लोकांनी घरी जायला पाहिजे ना, माझं माझं नाटक आहे ते, तर हे लोकं येऊन काहीतरी करतात असं व्हायचं.
हं, हं.
आणि मी ते बंद केलं एकतर. आणि नाटकातले पात्र जेव्हा अशा गोष्टी करायचे का ते ना स्वतःलाच हिरो समजायचे आणि मग ॲडिशन ॲडिशन लोकं हस हसू देत, त्यामुळे सुद्धा डिस्टर्ब होतो. त्यामुळे सुद्धा ऑडियन्सकडे जो काय मी रचलेला असतो ना गड, जो काय रचलेल्या गोष्टी असतात त्या पोहोचत नाहीत.
हो, हो, हो. हं, हं.
त्या पोहोचवायच्या असतील ना, तर मग ते कमी पण केलं पाहिजे. कारण कॉमेडी पाहिजेच रे नाटकात, असं नसतं काही.
हं, हं.
तो विषय राहतोय ना मनामध्ये. स्लो पॉइझन आहे. काही गोष्टी स्लो पॉइझन असतात. म्हणजे अंथरुणामध्ये सगळे हसले, हसले, हसल्यानंतर काही गोष्टी रुजवल्या पण ना मी.
हं.
ते रुजवणं महत्वाचं आहे.
राइट.
ते राहायला नको.
हं, हं.
असं.
Right, right. तू आता कुठलं रिसेंटली नाटक पाहिलंय का? किंवा कारण आता तू नाटकही करतो पॅरलली आणि आपण प्रेक्षक म्हणून बघतही असतो. तर एखादं नाटक तू पाहिलं असेल जे आवडले तुला किंवा त्याचा ॲक्टर म्हणून तुझ्यामध्ये काही परिणाम झालाय?
परिणाम झाला असं नाही, पण आपण सगळे स्वतःला कलाकार समजतो.
हं.
अरे मी कलाकार आहे रे, किंवा घरी आपण म्हणतो की आई मी कलाकार आहे, मला तू नको अडकू या गोष्टींमध्ये, लग्न बिग्न या गोष्टींमध्ये. अं, तर ना ह्याची उत्तरं मिळत नाहीत आपल्याला, किंवा अरे नक्की काय आहे माझं, जगतो काय मी, का मी पैसे कमवत नाही नीट, थोडेफारच कमवतोय, अं, माझ्याबरोबरच्या लोकांनी आता काहीतरी फ्लॅट घेतलेत, गाड्या घेतल्यात, ते सेटल झालेत, मग मी काय करतोय, मी किती दिवस करणार आहे हे, काय नक्की पुढे भविष्य. किंवा नंतर मग प्रत्येक कलाकाराला प्रश्न पडतो की मी कोण आहे.
हो.
तर मला आता मध्ये एक नाटक बघितलं मी, अं, आबालाल अडकीत ते आणि मुमताज मेहल.
हं.
तर ह्या नाटकामध्ये तो कलाकार असाच आहे आपल्यासारखा, का तो पैसे कमवत नाहीये, त्याची बायको बोलते अरे तू पैसे कमवत नाही, खाणार काय? मग तो बोलतो की अरे मग हे कावळे कसं काय जगतायत, <chuckles> मुंबईतले कावळे कसे काय जगतायत? तर ती बोलते कावळे उंदीर खाऊन जगतात. मग हा म्हणतो की कितीतरी आदिवासी जमात आहेत ना का जे उंदीर खाऊन जगतात वगैरे असे काहीतरी.
हो, हो.
पण ह्या नाटकात एक वाक्य होतं, माझ्यातल्या मला मी म्हणणारा हा मी कोण. तर त्या कलाकाराचं ना, तू काय कॅथार्सिस म्हणतो ना, ते जे ते इथे होतं त्याचं.
हो, हो.
त्याला खूप दिवस प्रश्न पडलेला असतो का मी काय काय रंगवतो, मी हे रंग मी हाताला लावून काहीतरी डिझाईन करायचा प्रयत्न करतोय आणि काय होणार आहे, माझ्या खरंच जे काही मला म्हणायचं आहे, जे काही मला सबकॉन्शियसली भावना आहे, त्या होत आहेत का व्यक्त त्या चित्रामधून. ते नाटक मला खूप भावलं आणि मला वाटतं का ते कलाकारांना खूप हे अरे प्रोवोकिंग आहे की आपण काहीतरी करतो, काहीतरी मिळणार आहे, सापडणार आहे आपल्याला, सापडत आहे असं वाटतंय आणि मिळत पण नाही, असं सारखं दुविधा मनस्थितीमध्ये असतो आपण. पण ते नाटक मला खूप आवडलं, हे वाक्य खूप आवडलं की मी कोण आहे, कोण आहे मी,
<chuckles> हो, हो, हो.
बरोबर आहे ना. एक, एका दिवसात सगळं संपलं, सगळं संपलं, काहीतरी आहे, मी कोण आहे, माझ्यातल्या मला मी म्हणणारा हा मी कोण आहे.
तो प्रश्न आहे. हं, हं, हं. हं, हं. Right, right, right.
हा शोध आहे, प्रत्येकजण स्वतःचा शोध घेतोय, आपल्या स्वतःचा शोध घेतोय, आपला काय आहे काम आपलं.
हं. बरोबर.
याची उत्तर मिळत नाहीत, मिळणार नाहीत, पण शोध घेणं आपलं काम आहे. म्हणून आपल्या कला सापडत जाते अशी. कारण नंतर मग तुला ना नाटक बसवताना असं वाटणार नाही का अरे चला ऑडियन्सला हे आवडेल, ऑडियन्सला आजकाल कॉमेडी आवडतील, ऑडियन्सला एक आयटम सॉन्ग लागतं, हे डोक्यात पण येणार नाही तुला.
हं, हं. हो, हो, हो.
तू मांडशील, लोक बघतील. त्यामुळे तो विचारच कुठेतरी बंद झालेला आहे. ऑडियन्स काय विचार करेल याच्यावर, ऑडियन्ससाठी करायचंय का, ऑडियन्ससाठी करायचं मग ऑडियन्ससाठी बनवू आपण, तसं नाही. तू मांड, लोक बघतील. नाटक नाटक लोकांनी बघितलं.
ॲज अ ॲक्टर म्हणून अ, काय-काय तू हे करतो? म्हणजे जसं बॉडीसाठी काय करतो? आ आवाजासाठी कारण ते टूल्स आहेत आपले, हत्यार आहेत, शस्त्र आहेत.
करेक्ट.
अ, नंतर इमॅजिनेशनसाठी किंवा इतर ओव्हरऑल तू काय करतो? वाचन करतो किंवा तुझे काय गोष्टी आहेत?
अ, सध्या वाचन जास्त आहे आणि मला वाटतं का वाचनच जास्त असलं पाहिजे.
हं. हं.
वाचनच नाही, वाचन पण जास्त असलं पाहिजे. बॉडीसाठी म्हणशील तर फिजिकल वर्कआउट हा करायलाच पाहिजे. ॲटलीस्ट रनिंग करा, रनिंग करा, व्यायाम करा, सूर्यनमस्कार मारा. पण ना एक पाच मिनिटं तरी व्यायाम करा यार. पाच मिनिटं तरी खरंच गरज आहे. आपण म्हणतो टाईम नाहीये, वेळ नाहीये, हे काही चुकीचंच आहे ते सगळं. ॲक्चुअली बॉडी फिट राहणं खूप महत्त्वाचं आहे. कारण तू जेव्हा काम करतो तेव्हा तुझी बॉडी साथ देत नसेल तर काय फायदा आहे.
हो, हो.
त्यामुळं हे खूप महत्त्वाचं आहे. फिजिकल वर्कआउट करतो आणि अ, व्हॉईस एक्सरसाइजसाठी ना मी रोज अ, आई रोज म्हणतो स्वतः. माझं अंघोळ करत असताना मी अ, आई कर म्हणतो आणि अ, तोंडात आडवा पेन धरून. अरे ऋतिकचा एक व्हिडिओ आहे, आता मध्ये त्याची फिल्म आली.
हं, हं.
काय नाव आहे फिल्मचं? विक्रम वेधा. विक्रम वेधा नावाची फिल्म आली. त्या फिल्ममध्ये त्या फिल्मसाठी त्याने आडवा पेन तोंडात घालून प्रॅक्टिस केलेली. एकोणपन्नास वर्षाचा ऋतिक जर एवढा मोठा स्टार असून प्रॅक्टिस करतोय, तर आपण कोण आहे?
हो, हो, हो.
जर तो अजूनही प्रॅक्टिस करतो, आपण केलीच पाहिजे.
राइट.
नाहीतर मी मुलांना सांगितलं का लोकं म्हणतात, "अरे आता अ, आई म्हणायची आहे." घाबरतात. काय घाबरायचं नाही. अ, आई म्हणायची म्हणायची. तोंडात आडवा पेन घालून प्रॅक्टिस करायची करायची. ते रोज केल्याशिवाय आपण क्लिअर होणार नाही किंवा ते रोजचं करणं आहे. तर मी व्हॉईससाठी अ, आई तोंडात आडवा पेन घेऊन प्रॅक्टिस हे रोज केलंच पाहिजे. फिजिकल वर्क वर्कआउटसाठी सूर्यनमस्कार असतील, तुम्ही जिम करा, जिम करा, फ्लेक्झिबल व्हा, सूर्यनमस्कार किंवा मग बाकी योगा करा, रनिंग करा. हे मी जास्त प्रिफर करतो. स्वतः मी रनिंगच करतो. अ, मी पण आळशी आहे, मी पण सुट्ट्या घेतो. पॅटर्न खूप ब्रेक करतो मी. मला खूप आवडतं पॅटर्न ब्रेक करायला. कारण ना अ, मध्ये काय झालं की मी चार पाच महिने कंटिन्यू व्यायाम केला. मग मी सारखं म्हणायचो, चार महिने झालं, एक पण दिवस खडा नाही माझा. तर ते काय ते प्राऊड फील होतं ना, तर मी ब्रेक घेतो आणि ब्रेक महत्वाचाच आहे प्रत्येक गोष्टीला.
<chuckles> हो, हो, हो. हो.
म्हणजे आपण उपवास यासाठीच करतो, ब्रेक बाबा किती रोज खातोय, आज एक दिवस उपवास धरू.
आणि तो हेल्दी पण असतो.
तो हेल्दी असतो. अ, त्याचं पण शास्त्रीय कारण आहेत.
हो.
असं नाही का बाबा देवाचं आहे म्हणून उपवास करायचा, एकादशी म्हणून नाही उपवास करायचा. तर त्यावेळेस चंद्राची स्थिती अशी असते, असं काहीतरी आहे, वातावरणामध्ये होणारे बदल असतात.
हं, हं, हं.
तर मला वाटतं की याचा पण आपण अभ्यास केला पाहिजे आणि तसं राहिलं पाहिजे.
Right, right.
Physical workout केला पाहिजे, व्हॉइस वर्कआउट केला पाहिजे, ॲक्टरची स्वतःची तालीम, वाचन केलं पाहिजे, त्याच्यावर मनन केलं पाहिजे, चर्चा केल्या पाहिजेत मुलांशी, आपल्या लोकांशी. त्यातून पॉइंट्स बाहेर निघतात खूप.
हं, हं.
जे ललितला खूप होतं की चर्चा खूप होतात आणि मग निघतात पॉइंट चांगले.
तू नाटक करतोय काही वर्ष झाले आणि तू आता ललित कला केंद्र पास आउट पण झालेला आहे. तर नाटकामुळे तुझ्या असं वाटलं की आयुष्या आयुष्यामध्ये काहीतरी परिणाम पडतो किंवा आपल्या विचारांमध्ये बदल होतो, आपल्या वागण्यामध्ये बदल होतो, आपल्या बघण्यामध्ये, दृष्टिकोनामध्ये बदल होतो.
हां. आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पण बदलतो.
हो, लोकांच तू बदलणारच आहे.
<laughs> हां.
पण स्वतःचा म्हणून तुला असं काय वाटलं की आपलं बघणं बदललंय, बिहेव करणं बदललंय?
हो. नाटकात जर मी नसतो आलो ना, तर माझे WhatsAppचे स्टेटस वेगळे असले असते. <chuckles> आणि मी नाटकात आलोय म्हणून माझे जे विचार बदललेत त्यामुळे स्टेटसच नाही आहेत.
हां.
<laughs> किंवा हे करेक्ट आहे, स्टेटसवरनं कळतं रे.
हो, हो.
म्हणजे आज सोमवार आहे तर मला हे स्टेटस ठेवलं पाहिजे कारण मी देवाला रिक्वेस्ट करतोय. अरे मग स्टेटस ठेवायची काय गरज आहे? नाही नाही, देवाला रिक्वेस्ट करतोय मी किंवा देवाला प्रार्थना करतोय म्हणून असं आहे. नाटकामुळे विचार खूप बदलत गेले आणि नाटकामुळे म्हणण्यापेक्षा नाटकामुळेच आणि वाचनामुळे. का तुला ना मी म्हणतो की संगत गुण खूप महत्वाचा, संगत खूप खूप महत्वाची आहे. आत मी आसपास कोणते माणसं पेरू मग? माझ्या आसपास बोलणारे सगळे लोक तर असेच आहेत ना, ज्यांचे विचार माझे विचार वेगळे आहेत. मग ना तुम्ही तुमच्या आसपास पुस्तकं पेरा. त्या मोठ्या माणसांची, त्या माणसांची पुस्तकं लिहिलीत ना, साहित्य लिहिलं ना, ते वाचा.
हो, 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 हो.
त्याने तुम्हाला ते भेटतील, त्यांचे विचार तुम्हाला कळतील. आणि हे केलं का मग मजा येते. मग मी विजय मेहतांचं एक पुस्तक आता झिम्मा वाचलं, ज्या नाटककार चांगले आहेत, तर मग तुला ना इन्स्पिरेशन मिळतं ह्या लोकांकडनं.
हो.
मी फक्त त्यांचं नाव घेतो, बाकी खूप लोक आहेत का त्यांचे बायोग्राफीज वाचा, त्यांची पुस्तकं वाचा, त्यांची लिखण्याची पद्धत बघा. ग्रेस असतील कवी किंवा मग विजय तेंडुलकर असतील,
एलकुंचवार आहे.
एलकुंचवार, भरपूर नाटककार आहेत. जेव्हा तुम्हाला त्यांच्या पद्धती समजतात ना, तुम्हाला स्वतःला मजा येते रे. आणि ह्या सगळ्यांचा कॉम्बो मग तुझं लिखाण काहीतरी वेगळं पडतं, मग ते स्पेसिफिक होत नाही.
हो, हो, हो.
मग मी एलकुंचवारच वाचलं तर मी त्याच पद्धतीने लिहितो रे.
मी आळेकर पण वाचतो, एलकुंचवार वाचतो.
हा,
रिअलिस्टिक, ब्लॅक कॉमेडी किंवा वेगवेगळ्या जॉनराची.
आणि हे हे वाचून झाल्यानंतर ज्या लोकांनी वाचलं त्यांच्याबरोबर चर्चा करा.
हं, हं.
मी ईश्वरदाला विचारलं का तुला त्या बेगम बर्वेचं कसं वाटलं रे, मला तर लय हार्ड जाते वगैरे. तो म्हटलं का मला असं वाटतं का तो एक भास आहे आणि तो असा एक्सटेंड केलेला आहे. काहीतरी नवीन उत्तर मिळालं की आपण पण हे होतो रे. मी परत वाचतो मग, हा यार हे भासच आहे ना.
हं, हं, हं.
की असं वाटतं मी रात्रभर स्वप्न पाहतोय का? नाही रे, स्वप्न काही सेकंदाकरता पडून गेलं, पण रात्रभर तो वाटतंय मला रात्रभर ते तसं काहीतरी मला ते छान वाटलं.
हं, हं.
अशी मग ह्या अशा लोकांची चर्चा करा.
Thank you Praful. अ, प्रफुल इथे आला आणि त्याने त्याचे अनुभव शेअर केले. त्याच्या प्रवासामध्ये काही अडचणी आल्या आणि त्याने काही ट्रिक्स वापरल्या, काही टेक्निक्स वापरल्या आणि तो अजूनही त्या प्रोसेसमध्ये आहे जिथे तो त्याने ऑब्झर्वेशन बद्दल गोष्टी सांगितल्या, इमॅजिनेशन बद्दल तो बोलला, सेन्सेस बद्दल बोलला आणि ऍक्टरसाठी काय महत्वाचं असतं, वाचन महत्वाचं असतं, अनुभव महत्वाचे असतात. तर गप्पा करायला मारायला मजा आली आणि असंच आपण गप्पा मारत राहूया आणि एक प्रोसेस शेअर करत राहूया.
<chuckles> हो.
आणि राशोरच्या सर्व ऑडियन्सला धन्यवाद. तुम्ही
अरे खूप thank you, मला तू बोलवलं खरं.
<laughs>
एवढं आपण अशाही गप्पा मारत नाही एवढ्या, <chuckles> म्हणजे खूप गप्पा मारतो, पण हे बोलणं होणं खूप महत्वाचं आहे.
राईट राईट. हो हो हो. आणि ह्या निमित्तानेच म्हणजे हाच आमचा हेतू होता राशोरचा, की गप्पा होणं आणि एक कॅज्युअलनेस नाही तर सिरियसनेस येणं.
हम्म.
हाच हेतू होता. प्रफुल्लमुळे किंवा अशा अनेक थिएटर आर्टिस्टमुळे किंवा ऍक्टरमुळे कदाचित जो प्रॉब्लेममध्ये आहे त्याला उत्तर मिळतील. तर तुम्ही बघितल्याबद्दल धन्यवाद. परत आपण भेटूया नव्या पाहुण्यासोबत, नवीन प्रॉब्लेम सोबत. धन्यवाद.
तर राहुल आणि किशोर या दोघांनी ह्याच्यावर खूप चर्चा केली होती की अरे आपल्याला जे हवं आहे, जे ॲक्टिंगचे टेक्निक्स असतील किंवा ॲक्टिंगचे बारकावे असतील, तर ह्याबद्दल लोक बोलतच नाही आहेत. म्हणून त्यांनी हा एक चॅनल सुरू केला. तर मला वाटतं का तुम्ही ॲक्टर असाल, तुमच्याकडे काही असे अनुभव असतील, तुम्हाला ते शेअर करायचे असतील, तुमच्या काही टेक्निक असतील, तर तुम्ही राहुल आणि किशोरला कॉन्टॅक्ट करू शकता आणि या गोष्टीबद्दल तुम्ही लोकांना जागरूक करू शकता. राहुल, किशोर आणि गणेश यांनी हा जो उपक्रम सुरू केलाय त्याला पाठिंबा द्या, लाईक करा, अनेक मित्रांपर्यंत पोहोचवा.
पुढील भाग या मंगळवारी येणार आहे, तर सर्वांनी बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.